की जय. पिळा रेखिला पिवळा आपद कंठी रत्नमाळा, गवगवीत घन सावळा देखोनी डोळा निवाले.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं वर्णन सांगू लागलेले आहेत. आता सर्व काय महाराजांनी सांगितलंय, मी काय मायबापा हो सूचक नाही, पण सगळा शब्दाला मान देऊन ह्या ठिकाणी बसण्याचा प्रयत्न केलाय. रामाने रामाला गंध कसा लावलेला होता, रामाच्या गळ्यात माळा कशा प्रकारच्या घातल्या होत्या, असं सर्व काय प्रभू रामचंद्राचं वर्णन त्या ठिकाणी सांगत आहेत.
कंठी कस्तुभ ते जाळ, कटी सूत्री किंकणी जाळ माळ, आयसा गवगवीत घन सावळा देखोनी डोळा निवाले.
मग त्या ठिकाणी गळ्यामध्ये मुक्ताफळाच्या माळा घातलेल्या होत्या, कपाळाला चांगल्या प्रकारचा गंध लावलेला होता. असा प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी शोभून दिसत होते आणि सगळ्याच्या डोळ्याची भूक भागलेली होती. देवाधिदेव चांगल्या प्रकारचे दिसत आहेत, सर्वांच्या मनाची समाधान झालेली होती, असे त्या ठिकाणी रामाचं वर्णन करू लागलेले आहेत.
मुक्तीचा दुकाळ मुक्त फळा ते पडली श्रीरामाच्या गळा, मुक्ती दे कोणी मुक्त फळा घन सावळा सोबत.
मग त्या ठिकाणी ज्या काही मुक्त्या असतात त्या मुक्त्या सध्या प्रभू रामचंद्राच्या गळ्यामध्ये अशा मनाने येऊन पडत होत्या. असा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र शोभिवंत दिसू लागलेले होते. अशी त्या देवाधिदेवाची शोभा वाढलेली होती आणि बघणाऱ्याच्या डोळ्याची भूक निवलेली होती. असं त्या ठिकाणी रामाची शोभा वाढू लागलेली आहे म्हणून सांगतात.
आमल नवन पंकजाची माळा, श्रीराम तुळसी माळ गळा, तोडर गरज राम पदक कमळा घन सावळा गवगवीत.
मग प्रभू रामचंद्र गवगवीत दिसू लागलेले आहेत. हे पायातले आता सध्या घालतात बघा, काय बाया तोडे म्हणतात त्याला, असे ते तोडराचा आवाज येत होता. गळ्यामध्ये मुक्तफळाच्या माळा होत्या, कंपाळी केशरी गंधाचा टिळा होता. असा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र शोभायमान दिसत होता आणि बघणाऱ्याला सध्या खूप आनंद घेऊ वाटत होता. अशी त्या ठिकाणी रामाची शोभा वाढलेली होती म्हणून सांगतात.
हृदय पदकाती गंभीर, बाही बाहुवटे मनोहर, आयसा देखोनी श्रीरामचंद्र नाचती नेत सुखौर्मी.
मग त्या ठिकाणी सर्व काही सुख झालेलं होतं. प्रभू रामचंद्राचे ते नटल्यामुळं हात कसे दिसत होते, पाय कसे दिसत होते, असा सर्व काही शोभायमान राम दिसत होता आणि सर्वांना आनंद झालेला होता. आनंदाच्या भरात सर्व काही नाचू लागलेले होते. असा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची शोभा वाढलेली होती म्हणून सांगतात.
वाचण्यासाठी वचिष्ठ क्षीरसागर व सांगण्यासाठी रामजी सर्वदेव.
सर्व.